कालव्यात बुडालेल्या आजोबा व नातवाचे मृतदेह सापडले. चंद्रपूरच्या सावली तालुक्यातील बोथली येथील आसोला मेंढा मुख्य कालव्यात व आजोबा नातू वाहून गेल्याची घटना शनिवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास पोलीस विभाग व आपत्ती व्यवस्थापन यांच्या माध्यमातून राबविलेल्या शोध मोहिमेदरम्यान रविवारी 19 ऑक्टोबरला सकाळच्या सुमारास मूल तालुक्यातील चकदुळाला जवळील नहरात आजोबा लाटेलवार यांचा तर फिसकुटीजवळ नातू रोहित गोरंतवार यांचा मृतदेह आढळला. चिमूर तालुक्यातील खांबाडा येथील रहिवासी असलेले भगवान लाटेलवार हे दिवाळीसाठी मुलीच्या गावी सावली तालुक्यातील बोथली येथे भेटीस आले होते. दरम्यान ते शनिवारी सकाळच्या सुमारास नातू रोहित गोरंतवार याच्यासह बोथली जाऊन वाहणाऱ्या आसोला मेंढाच्या मुख्य नहरात आंघोळीसाठी गेले होते. यावेळी खोल पाण्याचा अंदाज न आल्याने नातवासह आजोबा वाहून गेले. घटनेबाबत कळताच पोलीस विभागाच्या वतीने शोध मोहीम राबविण्यात आली. मात्र रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध लागला नव्हता. त्यानंतर रविवारी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम सुरू केली असता नातवाचा चकदुळाला तर आजोबाचा फिसकुटीजवळील नहरात मृतदेह सापडला. ही गावे मूल तालुक्याच्या हद्दीत येत असल्याने मूल पोलीस विभागाच्या वतीने दोघांचेही मृतदेह मूल उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले.